सकाळ झाली तेव्हा मी एका गावात पोचलो होतो. चुलीवरची लाकडं जळून खाक झाली होती. अंघोळीसाठी ठेवलेलं गरम पाणी तापून उकळलं होतं. सकाळच्या कोवळ्या उन्हात उभं राहून मी व्हिटॅमिन डीचा आस्वाद घेत होतो. घराच्या मागच्या आवारात वेगवेगळ्या रंगाची फुलं फुलली होती. घर डोंगराळ भागात उंचावर वसलं होतं. तिथून दिसणारा खाडीचा व्ह्यू अप्रतिम होता.
नाही काय
एकांत, शांतता, पक्ष्यांचा मंजूळ आवाज, सकाळचं वातावरण मस्त मन रमवणारं होतं. घराच्या समोरच एक छोटीशी बाग होती. तिथं सब्जा, एक फुलझाड,
काकी वाव, ती पानं बघ किशोर.
मिरच्या अशा अनेक छोटी मोठी रोपटे लावली होती. शाळेतली पोरं दप्तर पाठीवर घेऊन शाळेत जाताना दिसली. थोड्या वेळाने आम्ही बाहेर फिरायला निघालो. रस्ता मोकळा होता, जास्त माणसांची चाहूल दिसत नव्हती.
दुखत असेल ना काकी जाम? तुम्ही डॉक्टरकडे दाखवा आता.
बस स्टॉप थोड्याच अंतरावर होतं, त्यामुळे आम्हाला चालत जावं लागणार होतं. बसची वेळ होऊनही बस आली नव्हती. बसशिवाय इथे कोणताच पर्यायही नव्हता.
म्हणजे चुलतीच आहे ना चुलत?
कडकत्या उन्हात उभं राहिल्यानंतर बस तेवढी ती आली.
रिक्षावाल्यांना आग लागू दे.
बसचा प्रवास करून आम्ही Murud बीचला पोचलो. बीच क्लीन आणि साफसुथरं होतं. कोणताच कचरा इथे टाकला नव्हता. अरुंद पसरलेला हा समुद्राचा किनारा माझ्या डोळ्यात बसत नव्हता. वाळूत रुतलेले माझे पाय मला समुद्राच्या पाण्याकडे घेऊन गेले. समुद्राचं पाणी क्रिस्टल क्लिअर होतं. लाटा अंगावर घेत मी ओलाचिंब भिजलो. एकटं राहण्यात एक वेगळीच मजा आहे. ना कुणाची कटकट, ना कुणाचा ताप. फक्त मी, तुम्ही आणि नेचर. बीचजवळच्या एका सुक्या मच्छी मार्केटला मी व्हिजिट दिल्या.
घ्या सगळा पाहिजे.
मच्छी तेवढी ताजी असली तरी महाग होती.
सगळ्या घ्या, सगळे ते सहाशेला नाही चांगले ते बोला.
घेणार आहोत आता ते हिरे करताना.
घ्या घ्या, बोला बोला,
त्यांना हवं.
घ्या बोला इकडे या भाऊ.
हे काय पाहिजे?
ही सुरमई तुम्हाला हवी सुरमई?
छोटी. नाही
काय हवं तुम्हाला?
नाही बघतोय का?
कुठलं बांगडा आहे.
हो, बांगरा हो.
मांगडा.
फिरून झाल्यावरती आम्ही पोट भरून जेवलो. आता संध्याकाळ झाली आहे. माणसं आणि पशुपक्षी परत आपल्या घराकडे जायला निघाले आहेत. तसाच आता हा आपला ब्लॉगही संपत आलेला आहे. भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
सकाळी लवकर नेत असू नाही. नाही.